टेक्निकल महापारेषणचा पेपर आहे अकरा तारखेला. आता त्यामध्ये म्हणी कशा येतील हे बघू आपण, कारण म्हणी आपण किंवा आपले आईवडील किंवा जुनी माणसं म्हणत असते. जेव्हा ते मराठीमध्ये बोलतात दैनंदिन भाषेमध्ये तेव्हा बऱ्याच प्रकारे ते इडियम फ्रेजेसचा किंवा म्हणींचा वापर करतात. आपणही केला पाहिजे. आपण जरी टेक्निकलचे विद्यार्थी असू, इंजिनियर असू, तरीही आपल्याला आपली भाषा समजली पाहिजे. त्यामधल्या ज्या गोष्टी आहे, सम समानार्थी शब्द आहे, विरुद्धार्थी शब्द आहे, म्हणी आहे, ठीक आहे ना, वाक्प्रचार आहे, त्याला समजलं पाहिजे सगळं, कारण ते पेपरला येतं बऱ्यापैकी. आणि पेपरला सोडा, तसंही एक मराठी माणूस म्हणून समजलं पाहिजे, ठीक आहे ना. रोहितला टरबूज आवडते म्हणून त्याच्या बाबांनी बाजारातून टरबूज आणलेत. त्या दिवशी रोहितचा नुसता ताव टरबूजांवर होता. खूप टरबूज खाल्ल्यामुळे रोहितला अपचन झाले आणि अतिसार झाला. आता ही एक हे एक वाक्य दिलेलं आहे, हे एक सीन सांगितलेलं आहे. या सीनला, या वाक्याला इथे पाच A B C D E अशा पाच म्हणी आहे, त्या कोणत्या म्हणी लागू होतील सांगा. गरज सरो वैद्य मरो, हे तर लागणार नाही, याचा काही संबंध नाही. आखाड्याच्या मैदानात पैलवानाची किंमत, असंही नाही की बुवा रोहित आ पैलवान होता मग त्यानं टरबूज खाण्याचा आखाडा गाजवला, असंही काही नाही. सांगितल्या कामाचा दिल्या भाकरीचा, इथे काही संबंधच नाही आहे. सांगितलं काम दिली भाकर, कारण टरबूज जास्त खाल्ले त्याला अपचन झाले इतकंच म्हटलेलं आहे. अचाट खाणे मसना जाणे, आता काही गोष्टी खूप सोप्या असतात, हे समजते आपल्याला की बुवा अचाट खाणे मसना जाणे, बरोबर आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही जास्त खाता तेव्हा पोट गडबड करायला लागते, जास्त खाल्ल्यानंतर अपचन होते, आणि म्हणून हे या ठिकाणी आपल्याला हे सहज समजू शकणारी म्हण आहे. खाई त्याला खवखवे हा भाग वेगळा, कदाचित होऊ शकते कोणी डी लिहेल कोणी ई लिहिणार, मग या ठिकाणी ते तुम्हाला समजते की बा हे तीन गोष्टी तर होणारच नाही, कदाचित होणारच नाही, कधीच होणार नाही. पण हे जे खाणे आहे आणि खाणे आहे, खाई त्याला खाऊ खावे, मग आता यापैकी दोन काय होईल, त्याने जास्त टरबूज खाल्ले म्हणून त्याला अपचन झाले बुवा, मग खाई त्याला खाऊ खावे, म्हणजे इथेही आपल्याला ते कन्फ्यूज करू शकतात. तर खाई त्याला खाऊ खावे याचा अर्थ काय होतो की जो भ्रष्टाचार करेल त्याला तेच दिसेल, अरे आपण भ्रष्टाचार केलेला आहे, कोणी काढणार तर नाही ना, असा आपण ही गोष्ट केलेली आहे, चुकीची गोष्ट केलेली आहे, कोणी काढणार तर नाही ना, कोणी समोर तर आणणार नाही ना, अशी गोष्ट, ठीक आहे ना. खाई त्याला खवखवे असा अर्थ. वसंतराव एका कंपनीत काम करत होते. त्यांना त्यांच्या एका मित्राने मोठी आश्वासने देऊन दुसऱ्या नव्या कंपनीत पैशांची गुंतवणूक करायला सांगितले. वसंतराव काम करत होते, मित्राने काय केलं की बुवा तुम्ही या कंपनीत पैसे गुंतवा. मग वसंतरावांनी काय केलं, बँकेमधील ठेव काढून, बँकेमधील ठेव म्हणजे डिपॉझिट काढून दामदुपटीपेक्षा जास्त आश्वासन देणाऱ्या नव्या कंपनीत गुंतवणूक केली. म्हणजे वसंतराव एका कंपनीत काम करत होते, त्यांच्याकडे बँकेमध्ये शिल्लक होती. मित्राने सांगितलं की बुवा तुम्ही एक काम करा, जी तुम्ही शिल्लक ठेवलेली आहे ही काढा आणि या कंपनीत गुंतवा, ही कंपनी खूप छान आहे, या कंपनीमध्ये पैसे दामदुप्पट होतात. त्यांना वाटलं की चला आपण ठेवून देऊ.
आश्वासन देणाऱ्या कंपनीत गुंतवणूक केली, पुढे ती कंपनी बनावट निघाली. घ्या आता आता आणि वसंतरावांचे होत्याचे नव्हते झाले. आता या अशा प्रसंगाला तुम्ही कोणती म्हण साजेशी आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. म्हणींचा वापर करा, अभ्यास करत चला, ठीक आहे ना. असंगाशी संग प्राणांशी गाठ, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, जगी सर्व सुखी असा कोण आहे, आधी बुद्धी जाते मग लक्ष्मी जाते, कर्म करता सॉरी धर्म करता कर्म उभे राहते. सांगा काय आता असंगाशी संग प्राणाशी गाठ या ठिकाणी ही म्हण सूट होऊ शकते शकते पण समोर याच्यापेक्षा आणखी चांगली कोणती म्हण असेल तर ती लिहायची, ठीक आहे ना. आता असंगाशी संग म्हणजे काय, म्हणजे वो तो जो मित्र होता गुंतवणूक कर करायला सांगणारा, त्याची संगत त्याची सोबती म्हणून काय आपण म्हणू की वो असंगाशी संग. प्राणाशी गाठ म्हणजे काय, ह्या ती दामदुप्पट करण्याच्या नादात ती कंपनी बनावट निघाली आणि होत्याचे नव्हते झाले, म्हणजे हे होऊ शकतं बऱ्यापैकी, पण त्याला असं राईट कट कधीच क्लिक करू नये, त्याला ठेवा फक्त राखीव. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा म्हणजे हा वसंतराव काम करत होता व्यवस्थित कंपनीमध्ये, त्याची त्याने ठेव काढली मित्राच्या सांगण्यावरून आणि त्या कंपनीत गुंतवली दामदुप्पट, मग तो अतिशहाणा होता काय? नाही. इथे त्या म्हणीचा फारसा अर्थ होत नाही, होते सारखाच की बा ठीक आहे करून टाकू. तुम्हाला एखाद्याने सांगितलं की बा एक काम करू ना, तू तुझ्या बच्चे दहा हजार लाख जे असेल ते इथे टाकून दे, मग मी म्हणतो हां टाकून दे टाकून दे, त्याच्या वीस लाख होते, म्हणजे मी पण शहाणा होईलच ना. म्हणजे ही सुद्धा म्हण थोडीफार लागू होते, परंतु क्लिक करायचं नाही, ठीक आहे ना. पाहून घ्यायचं की बा आणखी कोणती म्हण आहे का. जगी सर्व सुखी असा कोण आहे, हे तर इथं इरिलेटेबल. आधी बुद्धी जाते आणि मग लक्ष्मी जाते. आता ही म्हण इथे कुठेतरी चांगल्या पद्धतीनं सूट होते बघा. आधी बुद्धी जाते. आता वसंतराव कंपनीत काम करत होता म्हणजे तो चांगलाच माणूस होता, इंजिनियर असेल, ठीक आहे. मोठी आश्वासने देऊन नव्या कंपनीत पैशांची गुंतवणूक करायला सांगितले एका मित्राने, आणि त्याने बटानं ग्रुप आपलं बँकेतून पैसे काढले, दुसऱ्या कंपनीत टाकले, म्हणजे त्याची पहिले बुद्धी गेली ना, त्याची पहिले बुद्धी गेली आणि मग त्याच्यावरची लक्ष्मी गेली. म्हणजे आधी बुद्धी जाते मग लक्ष्मी जाते. म्हणजेच ही तर बरोबरच आहे, थोडीफार ही बरोबर आहे, परंतु जास्त करेक्ट कोणती होईल, आधी बुद्धी जाते मग लक्ष्मी जाते. म्हणजे हे समजलं पाहिजे आपल्याला. यासाठी आपल्याला सराव करायचा आहे I B P S Marathi test series आणि I B P S Marathi question बँकवरून. कोर्ससुद्धा आहे, कोर्ससुद्धा आहे, आय टेक्निकलचा वेगळा आहे, तोही तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे ना. आणि हे पुस्तक आहे, हे पुस्तक ई स्वरूपात उपलब्ध आहे. आता एक्झामला केवळ दोन ते तीन दिवस राहिले, म्हणून मला असं वाटते तुम्ही जास्तीत जास्त हे टेस्ट सिरीज आणि मराठी Question Bank यावर फोकस करावा. जे काही मुलं असतील टेक्निकलला बसलेले अकरा तारखेला आताच्या दोन दिवसानंतर, त्यांनी ॲटलिस्ट एका दिवसामध्ये हे टेस्ट सिरीज बघणं होऊन जाते. यात दहा टेस्ट आहे, त्या टेस्ट सोडवून घ्या, पाहणं होऊन जाते आणि Question Bank बऱ्यापैकी सॉल्व्ह होऊन जाईल दोन दिवसामध्ये. ठीक आहे ना. इथे दोन हजार प्रश्न आहे, फक्त आपल्याला प्रश्न बघायचे आहे आणि उत्तर बघायचे आहे. सराव चांगला होतो, सराव करणे गरजेचं आहे. ठीक आहे ना, कारण सर्वांना टेक्निकलच्या गोष्टी येऊन जाईल, परंतु जे मराठीचे वीस प्रश्न असतात आणि ते दहा मार्कांना असतात, हे दहा मार्क्स तुम्हाला तुमची नोकरी, तुमची पोस्ट मिळवून देऊ शकते. ठीक आहे ना. ही गेलेली वेळ परत येणार नाही. चला, तुम्ही एखाद्या मित्रासाठी त्याच्या वाईट परिस्थितीमध्ये खूप कष्ट घेतलेत, त्याची वेळप्रसंगी आर्थिक मदतही केली, येणाऱ्या प्रत्येक संकटांमध्ये त्याच्यासोबत तुम्ही राहिलात, पण आता तोच मित्र तुम्ही त्याला केलेली मदत विसरला आणि तुमच्यावरच उलटू पाहतोय. त्याच्या अशा या वागायला तुम्ही काय म्हणाल, वागण्याला तुम्ही काय म्हणाल? म्हणजे तुम्ही त्या मित्राची मदत केली, वेळ मारून नेली, वेळ वेळ निभवून नेली, आता तो तुम्हाला विसरला, तोच तुम्हाला शिव्या देतो, तोच तुम्हाला उस उसळ तुमच्यावर उसळतोय. अशा मित्राला तुम्ही काय म्हणाल, किंवा या गोष्टीला, अशा वागण्याला, त्याच्या वागण्याला काय म्हणाल? असा बऱ्याच गोष्टी होतात, आमच्यासोबतच झालेलं आहे. ठीक आहे, आणि हे मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे की बुवा वेळ मारून नेणे, जेव्हा आपण काही शून्य असतो तेव्हा आपण एकदम शून्य असतो, तेव्हा मित्रांच्या घरी धाव घेणे, मित्रांकडे धाव घेणे, आणि आपण जेव्हा राजा बनतो तेव्हा जाऊ द्या, मोठी गोष्ट आहे. पराचा कावळा राईचा पर्वत, नागिन पोसली पोसणाऱ्यालाच डसली, ही ही होईल करेक्ट. नागिन पोसली पोसणाऱ्यालाच डसली. ज्या मित्राने तुमच्यावर उपकार केले, ज्या मित्राने तुमची आर्थिक मदतही केली, ज्या मित्राने तुम्हाला कठीण काळात मदत केली, आता तुम्हीच त्याच्या तुम्हीच त्याच्यावर म्हणजे तोच मित्र तुमच्या केलेली मदत विसरला आणि तुमच्यावरच उलटू पाहतोय. ठीक आहे ना, तुमच्यावरच उलटू पाहतोय. एकतरी मदत केली, मदत विसरणे ठीक आहे, पण तुमच्यावर उलटू पाहणे, उलट तुम्हालाच काही बाई म्हणजे आरोप करणे किंवा उलट तुम्हालाच भरपूर गोष्टी म्हणजे तुम्हालाच त्रास देणे, त्याला त्रास देणंच म्हटलं जाते. ठीक आहे ना. तर नागिन पोसली पोसणाऱ्यालाच डसली हे उत्तर करेक्ट आहे. नाकाला नाही जागा नाव चंद्रभागा हे नाही. न करता काही वाईट वाईट शिकू पायी, नाचता येणं अंगण वाकडे हे पण नाही. ठीक आहे ना. रामच्या सर्व मित्रांचे शिक्षण पूर्ण झाले, ते नोकरीला सुद्धा लागलेत, पण आळसापोटी, आळस महत्वाचा, ठीक आहे ना, आळसापोटी रामने त्याचे शिक्षण पूर्ण केले नाही. हे बघून मित्रांनी त्याच्यासोबत राहणे बोलणे कमी केले. काय करणार आहे, मित्र कामाला लागले. रामला त्याच्या वडिलांनी त्याच्या जाग त्यांच्या जागेवर कामाला लावले, पण रामच्या अंगात काम नसल्यामुळे तो तिथेही टिकला नाही, काम करत नव्हता. पुढे अशा निरुत्साही मुलाला कामावरून काढून टाकण्यात आले. या संदर्भात कोणती म्हण खरी ठरेल? राम सारखा वैदी माणूस नाही, समजून घ्या. दिवे लावणे चूक. दिवे लावणे म्हणजे पराक्रम गाजवणे. सरड्याची धाव कुंपणापर्यंत यालाही नाही. एक ना धड भाराभर चिंध्या नाही. इकडचं डोंगर तिकडे करणे नाही.
खायला काळ आणि भुईला भार, म्हणजे हा जो राम होता, ठीक आहे, हा खायला काळ आणि भुईला भार होता, समजलं ना. ह्याच्या अंगात कोणतंच काम नव्हतं, ठीक आहे. रामचंद्र पाटील हे खूप गरीब होते. त्यांचं एक छोटंसं चार भिंतींचं घर होतं. त्यांचा मुलगा हा खूप हुशार होता. तो गरिबीच्या परिस्थितीमध्येही वकिलीची परीक्षा पास झाला. पावसामुळे घराची भिंत पडून त्यांचे नुकसान झाले, त्यामुळे ते अतिशय दुःखी होते. पण त्यातच आनंदाची बातमी म्हणजे त्यांच्या मुलाला नोकरी लागल्याचा हुकूम आला. म्हणजे एकीकडे नुकसान झालं, एकीकडे फायदा झाला, समजलं ना असा अर्थ. हे गरीब होते हे नमूद करा. त्यांचं छोटंसं चार भिंतींचं घर होतं, त्यांचा मुलगा हुशार होता, गरिबीच्या परिस्थितीमध्ये वकिलीची परीक्षा पास झाला, मग तो वकील झाला मुलगा. पावसामुळे घराची भिंत पडली, नुकसान झाले, अतिशय दुःखी होते. पण त्याचा आनंद बातमी म्हणजे त्या मुलाला नोकरीची ऑफर आली. घर पडलं, नोकरीची ऑफर आली, म्हणजेच काय, आता याला काय पाहा, आकाश ठेंगणे वाटणे, हुट असं नाही होणार. आकाश ठेंगणे वाटणे म्हणजे काय, खूप म्हणजे खूप आनंद होणे, त्याला आकाश ठेंगणे पडणे असं म्हणतो. डोंगर पाखरून उंदीर काढणे हे पण नाही होणार. डोंगर पोखरून उंदीर काढणे हे पण होणार नाही. डोंगर पोखरून म्हणजे खूप मेहनत केली आणि छोटंसं गोष्टी निघाली. आजा मेला ना नातू झाला, हे ह्या पेपरला आलेला आहे प्रश्न आहे, ठीक आहे ना. आजा मेला नातू झाला म्हणजे एकीकडे नुकसान झालं, एकीकडे फायदा झाला. त्याचं घर जरी पडलं असेल पडू द्या, पण नोकरीची ऑर्डर आली, आता घरच नाही वाडा पण तयार होऊन जाईल, ठीक आहे ना, असा अर्थ. आनंद गगनात मावेना असं नाही, इकडे तिकडे वीर पण नाही. अशा अनेक म्हणी आहे मित्रांनो, तुम्हाला समजल्या पाहिजे. वाचन त्याचं करणं खूप गरजेचं आहे, सराव करणं गरजेचं आहे. आणि म्हणीच नाही तर बघा कसं आहे, तुम्हाला वीस प्रश्न येणार, त्यापैकी तुम्हाला समान भाग म्हणजे I B P एसचा समजा तुम्हाला व्याकरणावर एक तीन, जास्तीत जास्त तीन प्रश्न विचारतील. बाकी असेल आता समजा सतरा सोळा आठ आठ नऊ आठ नऊ असेल, असे नऊ असेल कॉम्प्रिहेन्शनवर आणि आठ असतील शब्दार्थांवर. शब्दार्थ कदाचित आठचे सातही होऊ शकते, इथे नऊचे दहा होऊ शकते, ठीक आहे ना, असं होऊ शकते. शब्दार्थामध्ये काय आहे, समानार्थी आहे, विरुद्धार्थी आहे, वाक्प्रचार आहे, म्हणी आहे, एका म्हणजे शब्दसमूह आहे, किंवा यांचे वाक वाक्यात उपयोगसुद्धा आहे. आधीच्या पेपरमध्ये कसं विचारायचं किंवा ही ही म्हण आहे आणि याचा अर्थ काय, आता अर्थ नाही विचारत. आता I B P S आहे ना ते, तर तुम्हाला प्रश्न मोठा देतात, खोल देतात, असा एक प्रसंग सांगेल आणि त्यामध्येही कोणती म्हण लागू होईल, ठीक आहे ना, अशा अनेक गोष्टी येईल. किंवा कधी कधी समानार्थी म्हणसुद्धा विचारत जाते, समान या म्हणीला समानार्थी म्हण कोणती आहे. जसं कांदा पडला पेवात आणि पिसा हिंडे गावात. आता कांदा पेवात पडला, पेव म्हणजे काय, आधीच्या जमान्यामध्ये असा खड्डा राहायचा मोठा आपल्या घरामध्येच धान्य साठवण्यासाठी, धान्य जमा करण्यासाठी, त्याला पेव म्हणा म्हणायचे लोक, पेव. मग कांदा पडला पेवात आणि पिसा हिंडे गावात, पिसा म्हणजे त्या माणसाला उपमा दिली आहे पिसाची, तर तो गावात हिंडून राहिला, कांदा कुठं आहे, कांदा कुठं आहे. म्हणजेच काय, काखेत कडसा गावाला वळसा. गोष्ट आपल्याकडेच आहे, आपण गावात भर फिरून राहिलो. मग आता हे दोन्ही म्हणी कसे आहे, समानार्थी आहे. तर काखेत कडसा गावाला वळसा या म्हणीची समानार्थी म्हण कोणती? म्हणजे तिथे समानार्थी शब्द पण आला, म्हणजे समानार्थी पण आला शब्द हा. आणि विचारला काय तर म्हण विचारली, म्हणजे ते असे सुद्धा आपल्याला एकात एक गुंतवून प्रश्न देऊ शकतात. म्हणून आपल्याला अलर्ट राहणं गरजेचं आहे. ते दहा मार्क्स तुम्हाला तुमची पोस्ट मिळवून देऊ शकते, म्हणून अजिबात वेळ वाया घालवू नका. आता सचिन स्वतःला चांगला गायक समजायचा व तसे गावभर सांगत फिरायचा. खरे म्हणजे सर्वांना माहीत होते की सचिनचे गाणे म्हणजे रिकामी जागा. तेव्हा त्याच्या गाण्याचा कार्यक्रम सार्वजनिक ठिकाणी ठेवण्याचे धाडस कोणीही करत नसे, म्हणजे तो चांगला गात नसेल बहुतेक. काखेत कडसाने गावाला वळसा, चूक. सचिन स्वतःला चांगला गायक, इथे सम इथे रिकामी जागा आली, म्हणजे रिकामी जागा एक कंटेंट वेगळा. आता या रिकामी जागेमध्ये तुम्हाला म्हण आली, म्हणजे एक प्रश्न तुम्हाला अनेक पद्धतीने अनेक प्रकारे विचारला जाऊ शकतो, म्हणून हे समजून घेत चला. सचिन स्वतःला चांगला गायक समजायचा व तसे गावावर सांगत फिरायचा. खरे म्हणजे सर्वांना माहीत होते की सचिनचे गाणे म्हणजे मला पहा फुलं वाहा नाही, अति झालं हसू आलं पण नाही, भीक नको पण कुत्रा आवर, हे होऊ शकते. अर्ध्या हळकुंडाने पिवळं झालेला माणूस, हा हे पण होऊ शकते. म्हणजे अर्ध्या हळकुंडाने पिवळं झालेला माणूस म्हणजे बा गुण कमी आहे, थोडासा आहे, छोटासा गुण आहे, सांगणे बा भरपूर आहे, आम्ही परफेक्ट माणसं आहोत. असे बरेच लोक असतात की बा आहे छोटंसं दाखवते मोठं असं या पद्धतीचं, म्हणजे आपण याला हे उत्तर करेक्ट म्हणू शकतो. आदित्य व त्याच्या मित्रां मित्राची स्पर्धा परीक्षेची तयारी चालू होती. ओके, आदित्यचा मित्र स्वतः काहीही मेहनत न करता फक्त शिकवणीवर अवलंबून राहिला. हां, दुसऱ्या बाजूला आदित्यने कोणत्याही शिकवणीवर अवलंबून न राहता स्वतः मेहनत घेतली व तो अधिकारी झाला. आपला हा जगन्नाथ, हे होऊ शकते. आप मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, हे नाही होऊ शकत. खाण खाण न असा पाहिजे, खाण तशी मध्ये नाही. आपलेच ओठ आपलेच जात नाही, आपल्या पोळीवर तूप नाही, हे हे समजून घ्या. आपला हा जगन्नाथ, कोणी ट्युशन लावते कोणी नाही लावत, ठीक आहे ना, या पद्धतीचा अर्थ. धोनीमुळे मला चेन्नईचा संघ आवडत असला तरी I P एलमध्ये आपल्या महाराष्ट्राची मुंबई इंडियन्स जिंकावी असं सतत वाटत राहतं. सांगा बरं काय लागेल? ज्याचं करावं भलं तोच म्हणते महा खरं नाही. गोगलगायने पडत पण नाही, दिसतं तसं नसतं पण नाही, इकडे आवर तिकडे. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. हां, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, म्हणजे आपण राहतो कुठे? महाराष्ट्रात, ठीक आहे ना. मग आता महाराष्ट्राच्याच टीमला तुम्ही सपोर्ट कराल ना, असा अर्थ. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, हे ह्या या अशा अर्थ अर्थाने आपण असे वाक्य लिहू शकतो, ठीक आहे ना. याचा अर्थ असा नाही की बाबा आपण महाराष्ट्राची पोळी खातो म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंट देते आपल्याला काही, पण ठीक आहे, म्हणजे त्याचा अर्थ ॲक्च्युली तोच होतो की बाबा आपण आपल्यासोबत राहणं आवश्यक आहे, आपल्या मित आपल्या आपल्यासोबत म्हणजे आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहोत, तर आपल्याला मुंबई इंडियन्स आवडली पाहिजे, कारण ती टीम महाराष्ट्राची टीम म्हणून पकडल्या जाते, ठीक आहे ना. असं मुलीचे लग्न म्हटलं, दोघे भाऊ आहेतच आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे, काही सामान उधारीवर घ्यायचं तर दुकानदारही आपलाच आहे, ओळखीचेच आहेत, कमी जास्त लागलं तर आपले मित्रही दात हात देणारे आहेत, पण ऐनवेळी यातला एकाचाही उपयोग झाला नाही. म्हणतात ना, समोर तुम्हाला म्हण लिहायची, म्हणजे मुलीचे लग्न होते, म्हटलं आपण दोघे भाऊ आहोत, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे, दोन भाऊ आहेच भाऊ आपल्या पाठीशी उभे उभे, आता काही सामान लागलं तर दुकानदारही आपल्या ओळखीचाच आहे बुवा, आणि आपले मित्रही आपल्याला हात देणारे आहेत, म्हणजे काय हात देणे म्हणजे काय, मदत करणारे आहेत. पण ऐन वेळेवर एकाचाही उपयोग झाला नाही. एक ना धड भराभर चिंध्या का नाही. उंदराला मांज साक्ष मांजरीची असं का नाही. सारं गाव मामाचं कोणी नाही कामाचं, म्हणजे हे होईल. भाऊ भाऊ भावांची अपेक्षा केली, भाऊ पण नाही आले. दुकानदार आपलाच आहे म्हणून तो सामान गिमान देईल बा आपल्या उधारावर, तोही कामात नाही पडला. मित्र हात देणारे आहे, मदत करणारे आहे, पण यातल्या कोणाचाही वेळेवर उपयोग झाला नाही. म्हणजे काय, सारं गाव मामाचं कोणी नाही कामाचं किंवा एक नाही कामाचं, या पद्धतीचा अर्थ तो होऊ शकतो. अशा म्हणी तुम्हाला समजल्या पाहिजे मित्रांनो. ही जी ही जी पुस्तक आहे ना, कुठे हां, हे जे पुस्तक आहे आपलं अप्लाइड मराठी, यात दिलेले आहे, बऱ्याच म्हणी दिलेल्या आहे. आता तर ते अपडेट पण होऊन होऊन जाईल. आता श हे पुस्तक जवळपास उपलब्ध नाही आहे, काही ठिकाणी आहेत उपलब्ध, तुम्ही ते घेऊ शकता. या सराव चांगला होतो. याला याचं नाव अप्लाइड मराठी आहे, ठीक आहे. आणि हे स्पेशल सरळ सेवेच्याच स्पर्धा परीक्षांसाठी आहे, आपण मराठीवर तयार केलेलं. इंग्लिशचं पण आहे. तुम्ही समोरची एक्झाम जर डोक्यात ठेवत असाल की बाबा इथून चार पाच महिन्यांनी जे एक्झाम होईल त्यासाठी आपल्याला इंग्लिश मराठी कन्फर्म क कट्टर करायचं आहे, तर तुम्ही दोन पुस्तकं मागवू शकता, ठीक आहे ना. तर तुम्हाला कुठं मिळेल ह्यासाठी तुम्हाला ऑफिसला फोन लावावा लागेल, ते तुम्हाला सांगतील की बा इथे ते पुस्तक अवेलेबल आहे, तुम्ही मागवून घ्या, ठीक आहे. आणि नसेल पुस्तक मागवायचे तर इथे ऑफलाईन म्हणजे आपल्या ॲपमध्येच, ए बी सी एज्युकेशन ॲपमध्येच ई बुक पण आहे, सेम पुस्तक तिकडे आहे, ठीक आहे ना. म्हणजे याचा अभ्यास भरपूर मुलं करून राहिले महाराष्ट्रातले, आपणही करायला पाहिजे, कारण यांना सराव चांगला होतो. माझी आजी गावी राहत होती, ओके, आजी गावी राहत होती, आजी गावी राहत होती, ओके. ती सर्व सण जुन्या पारंपरिक पद्धतीने, बघा पारंपरिक, योग्य शब्द लिहा, पारंपरिक का पारंपरिक पारंपरिक का परंपरिक, परंपरिक असे तुम्हाला प्रश्न येणार किंवा योग्य शब्द ओळखा, योग्य शब्द ओळखा. मग तुम्हाला मला सांगा, हे शब्द ओळखा असं कोणी शिकवते का की बा हा शब्द ओळखायचा तसं तसं नाही. हे तुम्हाला अशाच कोर्सेसमधून शिकायला मिळतं, या पुस्तकातून शिकायला मिळतं. ते त्या ठिकाणी आहे, शुद्ध शब्द ओळखा, अशुद्ध शब्द ओळखा, ठीक आहे. तर इथे आपण बरेच पेपरला येऊ शकणारे मराठीतले कठीणातले कठीण आणि चांगले पेपरला शब्द येणारे आपण लिह लिहिलेले आहे. तर पारंपरिक कसं आहे ॲक्च्युली आपल्याला काय वाटते, पारंपरिक, पारंपरिक हे ह्या शब्द बरोबर वाटते, कारण आपल्याला बोलताना आपण पारंपरिकच म्हणतो, पारंपरिक, पण तो पारंपरिक नाही आहे, पारंपरिक आहे हा शब्द. पारंपरिक, रील पण लहान पाहिजे हे पण लक्षात घ्या. पारंपरिक शब्द आहे म्हणजे हा शब्द करेक्ट आहे, हा शब्द इनकरेक्ट आहे, हे समजलं पाहिजे आपल्याला. कारण असे प्रश्न पेपरला येतात की खालील दिलेल्या शब्द पर्यायांपैकी योग्य किंवा मराठी प्रमाण भाषेनुसार बरोबर शब्द लिहा, म्हणजेच काय हे तुम्हाला समजलं पाहिजे. असो, हा भाग वेगळा, हा हा टॉपिक वेगळा, हा टॉपिक वेगळा. माझी आजी गावी राहत होती, ती सर्व सण जुन्या पारंपरिक पद्धतीने साजरी करायची. तसेच आता आम्ही सुद्धा तिच्या जुन्या जुन्या परंपरेला पुढे नेत अगदी तिच्यासारखेच सर्व सण जुन्या पद्धतीनेच साजरे करतो. म्हणजे आजीचं आजीचं आजीनं जे राखलं ते आम्ही पण राखतोय, आजीनं जे मांडलं, आम्हाला शिकवलं ते संस्कृती, ते शिकवण आम्ही पण फॉलो करतोय. याचा अर्थ काय, हात फिरे त्याचे लक्ष्मी शिरे, याचा संबंध फारसा नाही या ठिकाणी. जुनं सोनं होऊ शकते, आईवडिलांची पूर्वपुण्याही होऊ शकते. खाण तशी माती, बाप सवई बेटा, बाप सवई बेटा, खाण तशी माती हे होऊ शकते. आपल्याला वाटू शकते की बा जुनं सोनं राहील का बा, जुनं आजी जुनी आहे, जुनं सोनं होऊ शकते काय, पण नाही. खाण तशी माती, जशी आजी करून राहिली तशीच आता आम्ही पण करून राहिलो, म्हणजे खाण तशी माती, खाणीतून माती, खाण तशी माती असा अर्थ. आता असे अनेक प्रश्न आहे, बरेच प्रश्न आहेत, ठीक आहे ना. थांबू या ठिकाणी आपण. चांगला सराव आपल्याला A B C education ॲपमधून करता येईल, ठीक आहे ना. जे ॲप आहे इन्स्टॉल करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला जो कोर्स हवा आहे तो तुम्ही घेऊ शकता. तिथे खाली तुम्हाला हेल्पलाईन नंबर पण दिलेला आहे ॲप अकॅडमीचा, तोही तुम्ही त्यावर तुम्ही नाम कॉल करून तुम्हाला हवा असलेला कोर्सची माहिती मिळू शकता. आणि जो टेक्निकलची आता परीक्षा आहे दोन दिवसानंतर, त्यांनी जर आवर्जून टेस्ट सिरीज आणि Question Bank आवर्जून घ्या, ठीक आहे ना. आता कोर्स घेतला तरी चालेल, सराव त्याच्यामधून होईलच समजा, ठीक आहे, पण Question Bank आणि टेस्ट सिरीज असणं आवश्यक आहे आपल्याकडे. त्यानंतर मग आदिवासी परीक्षा आहे समोर, ठीक आहे. तर आदिवासीच्या मुलांना अशी विनंती, तुम्ही जर इथपर्यंत आले असाल या लेक्चरपर्यंत तर तुम्ही कोर्स, टेस्ट सिरीज आणि क्वेश्चन बुक या तिन्ही गोष्टींमध्ये वेगवेगळे कंटेंट्स आहेत. तुम्ही तिन्ही कंटेंट करा, तुमचा सराव भयंकर होऊन जाईल. पैकीचे पैकी मार्क्स आपण मिळवू शकतो, या लेवलपर्यंत पोहोचतो, ठीक आहे ना. पण त्याला अट आहे, अभ्यास चांगला करायला पाहिजे. असं नाही की बाबा कोर्स घेतला म्हणजे भेटले पैकीचे पैकी मार्क्स. तुम्ही तुम्ही त्या कोर्सने पैकीच्या पैकी मार्क्सपर्यंत पोहोचू शकता. तुम्हाला ॲटलिस्ट तुम्हाला पैकीच्या पैकी प्रश्न समजू शकते. मार्क्स मिळवणं तुमच्यावर डिपेंड आहे, ठीक आहे. Thank you.